तर सर्वांनी म्हणावं जय माता दी, कमेंटमध्ये पण लिहावं जय माता दी, कारण की उद्या आहे घटस्थापना. उद्याची आपल्या इकडे घटस्थापना असते, तर ती जवळपास झालीच आहे. उद्या पूजा होईल. फक्त आता एक आखरीचा सेटअप राहिलेला आहे. हा, तर मग हे नको ठेवू मोठंवालं. नाही नाही नाही, हे दोनच छान छोटेवाले छान वाटत आहे. तर गाईज, मी तुम्हाला म्हटलं होतं आमचं एक झाड आहे सीताफळाचं, ते तुम्हाला एक ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. आणि आता सीताफळाचं सीझन चालू झालेलं आहे, तसं मी तुम्हाला सांगितलंच होतं. बघा आता सीताफळ लागून आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, बघा जवळपास पण लागून आहे आणि छान लागलेले आहे. बस आता हे पिकायचे आहे, पिकल्यावर एकदम मस्त वाटणार मग आता. तर गाईज, आता झाले दुपारचे बारा साडेबारा आणि चला मग आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. लेट झाला. अ, सर्वांना जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांचं आमचा एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे पितृमोक्ष अमावस्या, म्हणजे अ, जे लोक आता नाही आहेत परिवारामध्ये त्यांना आज अ, म्हणजे त्यांची पूजा केली जाते. तर तसंच आता माझे आबाजी आजी आहे, म्हणजे नाना नानी, दादा दादी, तर त्यांच्या त्यांची पूजा केली गेली आणि त्यांना अ, भोग चढवल्या जाते. बघा, तर आता पूजा झाली आहे आणि आता सर्वजण मग जेवण करत करणार आता. गाईज, आज रिदात सोबत आलाय रिदातचा फ्रेंड जेवण करायला, कैवल्य. तर गाईज, आज बनल्या विविध प्रकारचे सगळे खाद्यपदार्थ, जसे हे बोंडे झालेले आहे मेथीचे, हे आहे वडे, हे आहे भजे, वांग्याची भाजी, खीर, अं, कढी, मेथी, अं, साधं वरण, मेथीची भाजी नाही दिसली मला, पुन्हा कढी तर झालं आणि हे मेथीची भाजी. इतकं सारं आज बनलेलं आहे गाईज. आज पुन्हा एक पार्सल आलेलं आहे. हे ते आहे जे मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आता बाहेरचं आपलं बाईकवर जातानाची जी शूटिंग आहे ना ती होऊन जाईल. आता आपण ते बोलवलेलं आहे. आता तुम्हाला याला मी अनबॉक्स करून दाखवतो. रिदात करता अनबॉक्स. खोल बेटा. हां, व्हेरी गुड. काय आहे त्याच्यात बाबा? हां, ते कशाला फाडत आहे? तर गाईस, हे आहे ते गोष्ट जे आपण बोलवली आहे फ्लिपकार्टवरनं.
हे चार्जिंग वालं काहीतरी आहे का मग?
बघा, हा आहे पोर्ट्रोनिक्सचा बाईकचा माउंट.
हे काय हे का?
आता याला मी बाईकवर लावून देणार आणि मग आपण कुठेही गेलो बाईकवर तर आपण त्याच्यात आपला मोबाईल फसवून ठेवायचा, ब्लॉगिंग स्टार्ट करायची. तर तुम्हाला आता रस्त्यांना पण आपली ब्लॉगिंग होणार, तेही सेफली, बिना मोबाईल पडता. तर गाईज, आपला माउंट झाला आहे फिक्स गाडीवर आणि हे आता असं व्ह्यू दिसणार. बघा, आता रिदार्थ आणि याचा फ्रेंड खेळून राहिलेला आहे. याला असं ठेवावं लागेल थोडंसं.
थोडं वरतं केलं असतं तर झालं असतं, माहीत नाही, पण हे असं केलं तर हे असं होते, हे असं, हां, असं दिसून राहिलं आहे. आणि आपण आता माझ्याकडे पण आपण गाडी चालवताना पण माझ्याकडे पण व्ह्यू करू शकतो, बघू कसा होते तो. तर गाईज असा व्ह्यू दिसणार आता आपला गाडीवरनं, मी असा दिसेल आणि मग समोरचा व्ह्यू जो जसा तुम्हाला आत्ता दाखवला तसा. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगाल. म्हणजे आहे डिसेंट आहे, सफिशियंट आहे, असं म्हणजे ठीकठाक असेल तर आपण हे कंटिन्यू करू. आता आपलं म्हणजे बाईकवर पण नाही का आता म्हणजे आपला मोठं ब्लॉगिंगचा असा काहीतरी सेटअप झाल्यासारखा झाला काही <laughs> एक छोट्या प्रकारात कमी किमतीमध्ये एकदम लो बजेटमध्ये एक नंबर काम झालं असं मला तरी वाटते. जो मोबाईलचा माउंट आहे बाईकवरचा तो असा सेट झालेला आहे. हा असा केला असं थोडंसं तर ह्या आपल्याला समोरचं व्ह्यू होऊन जाईल. आणि मग सेम थोडंसं असं वरतं केलं की मग हे मी पण दिसत जाईन. आपण उलटा मोबाईल लावला की कॅमेरा इकडे केला की होऊन जाईल. मग एकदम मस्तपैकी झालेला आहे. आणि असंही ठेवता येते, अगर आपल्याला कुठं मॅप वगैरे बघायचा आहे तर याच्यात आपण मोबाईल असा उभा ठेवून मॅप पण बघून सरळ सरळ निघू शकतो. आता उद्या आहे घटस्थापना, तर मग त्यासाठी आमच्याही घरी घटस्थापना होते, त्यासाठी आता डेकोरेशन बघा झालेलं आहे थोडंफार. इथेच आमचा घट राहणार आहे, असा अमृताने ह्या डेकोरेशन केलेलं आहे. तर सर्वांनी म्हणावं जय माता दी, कमेंटमध्ये पण लिहावं जय माता दी, कारण की उद्या आहे घटस्थापना. आलो बाहेरून तर बघतो घरात कोणीच नाही आहे. मग नंतर माहीत पडलं हे सगळे इथे आहे बघा, बघा इथं आहे सगळेजण. मी म्हटलं कुठे गेले घरचे, बाबाला म्हटलं घरी कोणीच नाही, हाय म्हणे.
तर गाईज, इतकी मशक्कत नंतर फायनली थोडंफार डेकोरेशन म्हणजे जवळपास एंडिंगवर आलेले आहे. एंडिंगवरच आहे आपलं डेकोरेशन आणि बाकी सगळं सेटअप घट घटस्थापनाचं. पूजा तर उद्या होणार, कारण की उद्यापासून म्हणजे उद्या घटस्थापना पण आहे, नवरात्री पण सुरू होत आहे. उद्याची आपल्या इकडे घटस्थापना असते, तर ती जवळपास झालीच आहे. उद्या पूजा होईल. फक्त आता एक आखरीचा सेटअप राहिलेला आहे आखरीचं. तर बघा, तुम्हाला दाखवलंच होतं, असं आहे हे सेटअप. कसं वाटलं गाईज नक्की सांगाल. जय माता दी. गाईज, नवरात्र नऊ दिवस नऊ वेगळ्या वेगळ्या साड्या, कोणी कोणी नऊ दिवस बिना चप्पलचे बाहेर पण, घरात तर राहतच पण बाहेर पण फिरतात. व्रत असते नऊ दिवस लोकांचे म्हणजे. आणि वरतून नवरात्रात संध्याकाळी गरबा, दांडिया, म्हणजे नऊ दिवस इतके छान, इतके मस्तीत आणि इतके एन्जॉय मध्ये जाते की कधी माहित पण नाही पडत की नऊ दिवस संपले म्हणून. असा हा नवरात्रीचा दिवस असते. देव्या असते, शारदा माता असते, दुर्गा माता असते, मोठ्या मोठ्या प्रतिमा असते, सुंदर सुंदर डेकोरेशन असते. म्हणजे इतकं सारं नऊ दिवसात असते की आपण म्हणजे एक एक दिवस असा आपल्यासाठी असं वाटतं की एवढा छोटा काऊन आहे, कारण की तो लवकर संपून जातो. म्हणून हे नऊ दिवस काय कसे निघून जाते माहित नाही पडत. तर असा हे नऊ दिवसाचा नवरात्र आता उद्यापासून स्टार्ट होत आहे. आमच्याही घरी आता तुम्हाला मी डेकोरेशन दाखवलं कसं झालं, तर तुमच्या इकडे असेल. पुन्हा म्हणतो जय माता दी. सगळ्यांनी कमेंट करावं जय माता दी. महत्वाची गोष्ट, लेडीज असतात त्या नऊ किंवा सात अशा देवींचे दर्शन करतात, तिथं ओटी भरतात, त्याला खूप मान्य मान्यता असते, श्रद्धा असते त्याच्या मागं, आणि त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते बायांसाठी, म्हणजे वुमनसाठी ओटी भरणं ही पण एक गोष्ट असते नवरात्रामध्ये. आम्ही पण जाऊ, आमची कुल जे गावातली देवी आहे भवानी, भवानी माता, तिथे जाऊ. आणखी एक दोन आता माझ्या मी यांच्यासोबत गेलो तर तुम्हाला नक्कीच दाखवेल गाईस. जेवण वगैरे तर झालं आणि जेवण झालं, भांडे वगैरे झाले आणि लागली अमृता पुन्हा आपलं डेकोरेशन करायला. आणि आता याच्यात बघा ते दोन पॉट्स ठेवलेले आहे झाडांचे, दोन्ही छान वाटतंय ना, दोन्ही तेही छान वाटत आहे आणि हेही छान वाटत आहे. तुम्हाला कसं वाटतंय गाईस सांगाल नक्की. तू म्हणजे तेच ठेवतो म्हणताय की हे ठेवतो म्हणताय? हम्म हा
नाही, म्हणजे एकच ठरवायचं.
हा तर मग हे नको ठेवू मोठं वालं.
हे मागे इथे हेच चांगलं दिसतंय का हेच चांगलं?
नाही नाही नाही, हे दोनच छान छोटेवाले छान वाटत आहे.
इथे मागे ठेवू का?
हो ठेवून दे.
तर गाईज, रिदातनं पण आपली ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे, पण मोबाईल पकडण्याचं टेक्निक बघा कसं आहे. <laughs> दिसताव का मी? हा, तेव्हा तो बघून राहिला ब्लॉगच्या मधात असा मोबाईल इकडे तिकडे करून बघत आहे, असा फिरते पण. उद्या अमृताचं ऑफिस पण आहे म्हणून तिला तेवढा वेळ भेटणार नाही, म्हणून ती आत्ताच सगळं काही निपटून देत आहे आपलं काम, म्हणजे जितकं होईल तितकं. आणि बाकी तो ओटी भराचं वगैरे ते तो उद्याच करावं लागेल, आजच्या दिवशी नाही करू शकत, because आज होतं पितृमोक्ष अमावस्या, आजच्या दिवशी अशा कुठल्याहीच गोष्ट केल्या नाही जात, हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून ती आता आपलं काम कंटिन्यू ठेवत आहे. मला वाटतं अर्ध्या तासात होऊनच जाईल ना आता तुझं? हम्म अर्ध्या तासात तिचं निपटून जाईल. तर मग गाईज, आपला ब्लॉग आता इथेच एंड करूया. आणि ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला आहे तर नक्की तुम्हाला आवडलंच असेल. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम सतत असंच ठेवत राहा. तर भेटूया तुमच्यासोबत आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.